जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव Aakash Kadam आहे. आता आपण आहोत वा वांद्रे पूर्व बी के सी रोडच्या इथे. तुम्ही पाहू शकता एवढा हाय प्रोफाईल एरिया आहे. इथे बाजूला आमच्या मागे बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून नीता अंबानी यांचे ज्युनियर स्कूल आहे आणि इकडे एक टाटा कंपनीचं नामचीन कंपनी आहे. आणि हे आमचे मित्र आहेत, यांचा यांच्या भावाचा अपघात झाला आहे, ते सांगतील.
हॅलो, माझं नाव रुतेश आहे. माझ्या भावाचं आज सु स आज दुपारी तीनच्या दरम्यान या रोडवर ॲक्सिडेंट झाला. तर ड्रायव्हरनी त्याला फास्ट चालून त्याला गाडी ठोकली. तो एकटा होता, तर गाडी त्याला ठोकली आणि तो ड्रायव्हर बाहेर आला, त्याला ओरडला आणि ते गाडी स्विच केला, म्हणजे स्विच सीट स्विच केला आणि तो ड्रायव्हर पळून निघून गेला.
सीट स्विच केली
तर आम्ही माझ्या भावाने, माझ्या मम्मीनी जाऊन F B police station B K C police स्टेशनवर एफ आय आर केली आहे.
police स्टेशनमध्ये.
बट एफ आय आर ते आमच्या अकॉर्डिंग नाही करायला लागले, ते आपल्याच मर्जीने काहीतरी करायला लागले. आम्हाला पाठून असं कळलं की तो माणूस एक खूप मोठा you know काहीतरी असेल, खूप मोठा माणूस आहे. तर पोलीसवाले आमचे आम्हाला जशी केस करायचे त्याच्या अकॉर्डिंग ते केस करत नाही आहे. अँड पोलीसवाले आम्हाला इनफॅक्ट प्रेशर टाकायला लागले, तुम्ही फटाफट करा, फटाफट करा आणि निघून जा, फटाफट करा, फटाफट करा आणि निघून जा.
आधी तर त्यांनी एफ आय आर घेण्यासाठी सक्त डायरेक्ट नाहीच बोललेले. आम्ही तिकडे जाऊन प्रेशर टाकलं, त्यानंतर ते बोलले की एफ आय आर घेऊ आणि त्यांनी एक C C T V footage काढला आहे. आम्ही त्यांना विचारलं की इकडे अपघात झाल्या जागी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत का नाही, मग ते बोलतात हो आहेत. मग आम्ही बोलले की दाखवा त्यांना. मग ते बोलले हे आम्ही कॅमेरे लावलेत, हे आमच्या टॅक्सेसच्या पैशातून लागले आहेत कॅमेरे. पण आमचं दुर्दैव हे आहे की हे कॅमेरे चालू नाही आहेत. पोलीसवाले बोलते फक्त हे डेमो, हे शोसाठी लावलं आहे शासनाने, आमच्या महाराष्ट्र शासनाने हे आमच्या शोसाठी कॅमेरे लावले आहेत आमच्या टॅक्सेसच्या पैशापासून. म्हणजे एवढे पोलचे खरे कॅमेरे लावायचे खर्च आणि ते फक्त लोकांना घाबरवण्यासाठी. हे असे अपघात होत राहतात. मग ह्याचा अर्थ काय करते, चालूच नाही तर कॅमेरे लावून ह्याचा जाब विचारणार कोण आहे? मग हेच माझी मागणी आहे की या भावाचा जो लहान भाऊ आहे त्यांना त्यांना न्याय मिळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.